हिंगोलीचे जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या उपस्थितीत लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने बैठक संपन्न. हिंगोली लोकसभा निवडणूक निर्णय अधिकारी तथा हिंगोलीचे जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी हदगाव तहसील कार्यालयामध्ये लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आज सर्व निवडणुकीच्या कामकाजाशी संबंधित कक्षाचे नोडल अधिकारी, मतदारसंघातील सर्व पोलीस स्टेशनचे प्रभारी, आचारसंहिता पथक, भरारी पथक, व्हिडिओ सर्व्हिलन्स पथक यांची बैठक घेऊन आढावा घेतला व मार्गदर्शन केले. तसेच EVM strong रूमची पाहणी केली. यावेळी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी अविनाश कांबळे, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार विनोद गुंडमवार, हिमायतचे तहसीलदार, दोन्हीही तालुक्याचे गट विकास अधिकारी, सर्व नोडल अधिकारी, मतदारसंघातील सर्व पोलीस स्टेशनचे प्रभारी, आचारसंहिता पथक, भरारी पथक, व्हिडिओ सर्व्हिलन्स पथक इत्यादी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Tej Marathi न्यूजसाठी गजानन जिदेवार, हदगाव.
15 लोकसभा मतदारसंघाचा निवडणूक निर्णय अधिकारी हे हिंगोली जिल्हाधिकारी आहेत आणि त्याच्या अनुषंगाने आज मी आपल्या इथल्या आमचे असिस्टंट रिटर्निंग ऑफिसर कांबळे साहेब, त्यांचे सगळे दोन्ही तहसीलदार आणि आमचे सर्व इथले नोडल ऑफिसर्स वेगवेगळ्या विषयाचे त्यांनी आम्ही त्यांची काय काय त्यांची प्रिपरेशन केलेली आहे त्याच्या अनुषंगाने त्यांचा आढावा या ठिकाणी घेतला आहे. त्याचप्रमाणे आता उद्यापासून आपल्याला EVMचं रँडमायझेशन पूर्ण झालेलं असल्यामुळे EVM देखील आता उद्यापर्यंत, उद्या परवापर्यंत इथे या ठिकाणी पोहोचणार आहेत. तर ते स्ट्रॉंग रूमला पण एक व्हिजिट करणे आणि काही क्रिटिकल आणि काही पोलिंग स्टेशनची सुद्धा पाहणी करणे याच्या अनुषंगाने आम्ही आज या ठिकाणी आढावा घेतलेला आहे. सगळ्या ज्या काही निवडणूक आयोगाच्या ज्या काही सूचना आहेत त्या सूचनांच्या अनुषंगाने यांची तयारी आमची आता पूर्ण झालेली आहे आणि जिथे कुठे काही अडचणी असतील त्या अडचणी आम्ही आमच्या जिल्ह्याच्या स्तरावरून आणि काही जिल्हाधिकारी नांदेड यांच्याकडून त्या पूर्ण करून घेत आहोत, जेणेकरून आपल्याला निवडणुकीमध्ये कुठली अडचण येणार नाही अशी आमची आता आम्ही तयारी पूर्ण केलेली आहे.